आनंद पाटील, अनुपमाताई आणि त्यांचा जो विज्ञान
विलास गारोळे सर.
योगाचार्य नांदेड.
प्रत्येक व्यक्तीच्या आरोग्यासाठी योगा असं प्रोत्साहन देण्यावर ही थीम आधारित. थीमचा उद्देश वैयक्तिक जागतिक आरोग्यामधील संबंध.
आदरणीय राज्यमंत्री सौ मेघनाताई साकोरे बोर्डीकर या सेवा केंद्रावर येणार आहेत, तर सगळ्यांनी त्या ठिकाणी.
कार्यक्रमातून मेघनाताई आपल्याला वेळ दिलेला आहे, तिने आलेला आहे आणि अजूनही पुढे खूप पावन स्मृतीमध्ये त्यांच्या पदस्पर्शाने पवन झालेल्या आहे नांदेड नगरीमध्ये आणि या ठिकाणी प्रसादही वाटप आहे.
माजी विधानसभेतले सहकारी आदरणीय माधवराव कल्याणकर साहेबांच्या मतदारसंघामध्ये योग शिबिराचं आयोजन आज 11व्या आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त केलं होतं आणि खूप सुंदर हे सातत्याने 12ही महिने रोज इथे योगा
कृपया आपण थोडंसं वेळ घ्यावी, कृपया आपण थोडासा साथ द्यावी. या ठिकाणी आपण प्रसाद म्हणून गुरुंना विनंती आहे की आपण
चविष्ट प्रसाद आहे.
केला जातो आणि अशा लोकांना प्रोत्साहन करण्यासाठी खास आज ह्या कार्यक्रमासाठी मी आले आणि आनंद झाला की मोठ्या संख्येने योगी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि योगा हा प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये किती महत्त्वाचा आहे याचं महत्त्व पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या मुळे आपल्या सर्वांना कळालेलं आहे.
सर्वांना या प्रसादाचा लाभ घ्यायचा आहे आणि महत्त्वाचा अभ्यास आपण घेऊया. सर्वांनी बसून घ्यावं. फक्त 10 मिनिट, जास्त घेणार नाही. 10 मिनिटामध्ये आपण समापन करूया. आणखीन 7 वाजायला पण 3-5 मिनिट कमी आहे.
भारतीयांनाच नाही तर जगामध्ये सर्वांना मोदीजींच्यामुळे योगाचं महत्त्व कळालेलं आहे.
पहा, जो योग करेल तो निरोगी असेल.
11वं आंतरराष्ट्रीय योगा दिन आज पूर्ण जग साजरा करते, हेही आपल्या सर्वांना अभिमानाची गोष्ट आहे.
खरं हे म्युझिक थोडीशी साऊंड जे बासरी आहे ना, थोडा आवाज वाढवा बासरीचा.
आणि म्हणून इथे ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित झाल्यानंतर सगळ्यांचा डेडिकेशन बघून मलाही आनंद झाला आणि चांगल्या पद्धतीने हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला.
आणि सर्वांना अवघ्या 10 मिनिटांमध्ये प्रसाद मिळणार आहे. 10 मिनिटात. आणि सर्व. सर्व.